अकोल्यातील उघड्या नाल्यात पडून गेलेल्या व्यक्तीचा मृतदेह अखेर शोधण्यात यश आले आहे. संत गाडगेबाबा आपत्कालीन पथकाने 3 दिवसांच्या शोधानंतर पूर्णा नदीपात्रात मृतदेह शोधून काढला. स्थानिक पोलीस पुढील तपास करत आहेत. अकोला शहरातील तिलक रोडवरील कॉटन मार्केट चौकाजवळ 27 सप्टेंबर रोजी सोनू कन्नू करोसिया वय वर्ष 41 हा व्यक्ती उघड्या नाल्यात पडून वाहून गेला होता. घटनेनंतर जिल्हाधिकारी मीना मॅडम यांच्या आदेशानुसार आणि RDC Vijay Patil यांच्या मार्गदर्शनाखाली शोध मोहीम सुरू करण्यात आली. तात्काळ संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. दीपक सदाफळे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पोलीस अधिकारी संजय गवई व शिरीष खंडारे यांच्या मार्गदर्शनात शोध मोहीम चालवली. मागील 3 दिवसांपासून नाल्यात आणि परिसरात सतत शोध घेतला गेला, परंतु काहीच निष्पन्न झाले नव्हते. 30 सप्टेंबर रोजी अखेर पूर्णा नदीपात्रात रेस्क्यू बोटीच्या सहाय्याने शोध मोहीम राबविण्यात आली. घटनास्थळापासून तब्बल 120 किलोमीटर अंतरावर बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील मानेगाव परिसरात सकाळी 9 वाजता मृतदेह सापडला. मृतदेहाची ओळख नातेवाईकांनी केली असून जळगाव जामोद पोलीस ठाण्याचे अधिकारी पुढील आवश्यक प्रक्रिया करत आहेत. या शोध मोहिमेत अग्निशमन दल, वीर भगतसिंग आपत्कालीन पथक, कुरणखेड पथक तसेच स्थानिक पोलीस व नागरिकांनी सहकार्य केले. 3 दिवसांच्या अथक प्रयत्नांनंतर अखेर शोध मोहिमेला यश मिळाले.